नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदेड शासकीय विश्रामगृह येथे सकल बंजारा समाजाची बैठक संपन्न. नांदेड शासकीय विश्रामगृहात सकल बंजारा समाजाची बैठक. या बैठकीमध्ये हैदराबाद गॅझेटप्रमाणे बंजारा जातीतील समाजाला अनुसूचित जाती व आरक्षणाची शिफारस केंद्र सरकारला करून अनुसूचित जातीची सवलत देण्यासाठी आज शासकीय विश्रामगृहामध्ये बैठक घेण्यात आली आहे. स्वातंत्र्यपूर्वीपासून मराठवाड्यातील बंजारा समाज आंध्र प्रदेशात होता, पण स्वातंत्र्यानंतर बॉम्बे राज्य पुनर्रचनेनंतर महाराष्ट्राची निर्मिती झाली. त्यावेळी आंध्र प्रदेशातील काही भाग म्हणजेच आजचा मराठवाडा, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धारावीर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर राज्य पुनर्रचनेनंतर महाराष्ट्र विलीन केले, पण जी सवलत बंजारा समाजाला आंध्र प्रदेशात अनुसूचित जातीत त्यावेळी मिळत होतं, पण जी सवलत पण बॉम्बे राज्य महाराष्ट्र विलीन केल्यानंतर महाराष्ट्र शासन अनुसूचित जातीचा सवलत न देता अन्याय करत आले आहे. म्हणून STमधून आम्हाला आरक्षण मिळावं, अन्यथा आम्ही उडून आंदोलन करू, याचा या बैठकीमध्ये इशारा दिलेला आहे.
वसंतराव नाईक की जय। याडी जगदंबा की जय।
आयोजन करण्यात आलं होतं आणि पुढची दिशा अशी आहे की आज आमचे नांदेड जिल्ह्याची कार्यकारिणी समिती गठीत होईल आणि येत्या 4 दिवसामध्ये मराठवाड्याची जिल्हानिहाय समिती गठीत होईल आणि संपूर्ण तालुक्यामध्ये तहसीलवर भव्य असे मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तहसील मोर्चा झाल्यानंतर जिल्ह्याचं किमान 1-1 लाख लोकांचं मोर्चाचं आयोजन संपूर्ण मराठवाड्यामध्ये करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर किमान 10 ते 20 लाख एवढा समाज बांधव मराठवाड्याच्या या महामेळाव्यासाठी आणि मोर्चासाठी उपस्थित राहणार आहे. त्याचे सर्व या ठिकाणी आम्ही नियोजन केलेलं आहे आणि उद्यापासूनच या समाजाला कुठल्याही परिस्थितीमध्ये आदिवासीचं आरक्षण, STचं आरक्षण आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. मग सरकार कोणाचंही असो आणि आम्ही कोणाला घाबरणारे नाहीत, कारण आम्ही यापूर्वी आदिवासी होतो, काल बी होतो, आज बी आहे आणि उद्या या आंदोलनाच्या नंतर आम्ही ST प्रवर्गामध्ये जाणार आहोत. नेतृत्व संपूर्ण या ठिकाणचा समाज बांधव करणार आहे. इथं कोणी नेता नाही, इथं कोणी पुढारी नाही, इथं कोणते आमदार नाही, संपूर्ण सकल बंजारा जे तळागाळातलं कार्यकर्ता आहेत ते या आंदोलनाचं नेतृत्व करणार.
आज गोर बंजारा पंचायत समितीची नांदेड जिल्ह्यामध्ये बैठक झाली आणि ती एकदम जबरदस्त आणि उत्साहाची झाली. यामधून आपण आज नांदेड जिल्ह्यासाठी एक संदेश आहेच, परंतु पूर्ण भारतासाठी संदेश आहे, कारण जिसकी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी या म्हणीनुसार, या वाक्यानुसार आपण जर पाहायला गेलो तर पूर्ण भारत देशामध्ये 150 कोटी लोकसंख्यामध्ये 16 करोड बंजारा समाज आहे. 16 करोडच्या अधिक परिस्थितीत बी असेल, कारण का आता जनगणना झालेली नाही या 10-11 वर्षामध्ये. आणि आपण पाहिलो आहे की या सगळ्या बाबीला आपण आता वेगळ्या वळणामध्ये वळण लागलेलं आहे. बंजारा समाजाला ST आरक्षण भेटावं म्हणून आज सगळं बंजारा समाज आता जे पूर्ण ताकदीने उठलेला आहे. आणि एकीकडे आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये VJNTमध्ये जे आम्हाला 1967 नंतर जाहीर केलेलं आहे की VJNT प्रवर्गामध्ये आम्हाला मोडण्या गेलेला आहे, आमच्यावर अन्याय त्यावेळेस झालेला आहे. म्हणून आम्ही या ताकदीने आम्ही लढतोय की STमध्ये आम्हाला आरक्षण भेटायलाच पाहिजे, कारण आमचे कुलदैवत सेवालाल महाराजांचे धर्मगुरू, आमचे बंजारा समाजाचे धर्मगुरू रामराव महाराजांनी गेल्या 35 वर्षापासून हा लढा लढत आलेला आहे. त्यांच्याच लढ्याचा स्वप्न आम्ही पूर्ण करण्यासाठी उतरलेलो आहोत. त्यासाठी आम्ही बंजारा समाजाचा संघटनात्मक कार्य मी करतोय, परंतु संघटनात्मक कार्य करताना माझं नाव सुरेश गोपीनाथ राठोड, मी सेवादळ प्रमुख, सेवादळ सेवा संघटना प्रमुख या नात्याने मी आज जाहीर सांगू इच्छितो की संघटनेचं पद बाजूला ठेवून समाजासाठी अहोरात्र प्रयत्न करण्यासाठी मी पूर्णपणे सक्षम आहे. आणि येणाऱ्या पूर्ण लढ्यासाठी मी माझ्या जमापुंजीतून 10 लाख रुपये खर्च करण्यासाठी, या पूर्ण लढ्यासाठी 10 लाख रुपये खर्च करण्यासाठी मी स्वतः तयार आहे. पूर्ण समाजाला एक करण्याची, एकजुटता करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. आणि आमचं आहुती जरी द्यायची वेळ पडली तर आम्ही आहुती देऊ, गोळ्या जरी टाकल्या तर आम्ही गोळ्या झेलायला तयार आहोत, परंतु आरक्षण मिळवून ठेवणारच.
सूचना केलेली आहे. त्याप्रमाणे आम्ही कमिटी तयार करून सगळा निर्णय तालुका स्तरावर, जिल्हा नंतर मराठवाडा लेवलवर घेऊ. आज या ठिकाणी प्रिलिमिनरी चर्चा होती, सर्व चर्चा केलेली आहे. काय काय निर्णय घ्यायचा आम्ही डॉक्टर BD. Chavan आत्ताच आपल्या सर्व माहिती दिलेली आहे. त्याच्या पुढे आपण नंतर देऊ आपल्याला की आज या ठिकाणी एवढं सांगू शकतो की बंजारा समाजाचं आतापर्यंत जे आहे ST समाज मिळाला पाहिजे, ते आज रणनीती आज आम्ही निश्चित करत आहोत. यापुढील काय निर्णय होईल ते आम्ही नंतर कळू. पण आज आम्ही बंजारा समाजासाठी आम्ही उद्या 17 तारखेला आम्ही निर्णय घेणार आहोत, काय ते ठोस निर्णय काहीतरी घ्यावा असं ठरलेलं आहे.
मिळत नाही म्हणून आमची मागणी जी आहेत, जे काही समजा काल मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटप्रमाणे जी काही समजा सवलत दिलेली आहे, जे काही आरक्षणाचं GR निघालेलं आहे, त्याप्रमाणे हैदराबाद गॅजेटमध्ये आमचं नोंद आहे, ट्राईब म्हणून नोंद आहे, सेन्ससमध्ये सुद्धा नोंद आहे. त्या नोंदीप्रमाणे आम्हाला मराठवाड्यातील जे काही गोरबंजारा समाज आहे त्यांना STचं आरक्षण मिळावं, STची सवलत मिळावी, या संदर्भात आंदोलन करण्यासाठी, आंदोलनाची दिशा ठरविण्यासाठी आमची ही बैठक आज आयोजित केली होती.